एक नंबर बाबो, कसला आहे बघा मित्रांनो, काट काट आवाज बघा त्या कसला. एक नंबर, एक नंबर, लाल लाल कसली आहे बघा, कुर्ली आहे ना. पडलेला पगोलीतून हा बघा कसला ढेंग्या, कसल्या साईज आहे बघ, मस्त बघा कसला आहे बघा साईजचा. पडली मित्रांनो साईजची, मित्रांनो कुर्लीची साईज बघा कसली साईजची कुर्ली आहे बघा. मागाशी भेटली ना त्या साईजची आहे बघा. एक नंबर कसला आहे बघा. आणि चिंबोडा कसला आहे बघा, ढेंगे एक नंबरचा कसला आहे बघा, कुर्ली आणि ढेंगे एकदम मस्त. रस्ता बघा मित्रांनो, पूर्ण जंगल. आणि प्रणितदा चाललाय पुढे पोकोल्या घेऊन डायरेक्ट डोक्यावर. प्रणित आज 30 फग आहेत मित्रांनो आणि 2 ट्रॅप पण आणलेले आहेत आपण, ते पण टाकू. बघा प्रणिता टाकतोय तिथे पगोली, जागा आहे बघा आतमध्ये मस्तपैकी, आतमध्ये जाऊन टाकतोय. हे बघा मित्रांनो, छोटासा ओवा आहे इथं, डबका आहे. आणि प्रणिता बोलतोय इथं पण लागेल चिंबोडी, तो एक पगोली टाकते इथं, तर इथे एक पगोली टाकून घेऊ आपण. प्रणिता 2 दिवस अगोदर पण आलेला आणि त्याला भरपूर चिंबोडी लागलेली, 5-6 किलो लागलेली ना प्रणिता, 5-6 किलो लागलेली चिंबोडी त्याला. तर आलो आहे आज, बघूया आज किती लागतात चिंबोडी. ते पहिली पगोली टाकून घेतली आपण. चला आता सगळ्या टाकून घेऊ पगोल्या. मित्रांनो पाणी बघा भरलेलं आहे पूर्ण, एकदम फास्ट पाणी भरतंय. आणि इथे एक पाण्याचा फग टाकलेला आहे इथे समोर, आणि आपला एक ट्रॅप इथे टाकलेला आहे, आणि एक ट्रॅप आपण तिकडे टाकलेला आहे. हा इथे एक ट्रॅप टाकलेला आहे. तर मित्रांनो आपल्या 30 फग टाकून झालेले आहेत, 30 फग आणि 2 ट्रॅप. तर आता 20 मिनिटानंतर येऊ पालवणी घ्यायला, पगोले उकवायला, आणि बघू किती चिंबोडी लागतात ते. का प्रणिता लागतील ना चिंबोडी? हां, तर बघू, प्रणिता बोलते लागतील चिंबोडी. तर चला भेटू नंतर. 20 मिनटं झालेली आहेत आणि तर पगोल्या उकवणार आहोत आपण, पालवणी घेणार आहोत. जागा बघा मित्रांनो, एकदम डेंजर जागा आहे, त्या खतरनाक लोकेशन आहे मित्रांनो. पूर्ण बघू शकता, पूर्ण झाडी, जायला पण रस्ता नाही, त्याच्यातच आपण टाकलेले आहेत फग. तर बघूया पहिल्या पालवणीला काय लागते ते आपल्याला. पूर्ण वाकून जायला लागते बघा मित्रांनो. आणि पहिलाच फग आहे आपला इथे.
पहिला फग एमटी गेला मित्रांनो. पहिली सुरुवात बघा मित्रांनो, पहिल्यात मस्त लागलाय. अख्खा घेऊया आपण. पहिले 2-3 फग आपले रिकामे गेले, पण शेवटी लागला आपल्याला. हा बघा चांगला साईजचा ढेंगे आहे, मस्त सुरुवात झाली मित्रांनो. पुढे भेटतील तुम्हाला बघायला चिंबोडी. अजून पाणी भरल्यावर मित्रांनो जास्त लागतात चिंबोडी. अजून एक फग आहे आपला तिकडे, तिकडे जाऊन बघूया. तो एमटी आहे. चालतंय मित्रांनो, एक तर लागलेलं आहे आपल्याला मस्तपैकी, सुरुवात झाली मस्त. तर चला आता पुढे बघूया पुढची पगोली मित्रांनो. हे बघा अजून इकडे पाणी, या पगोलीला पाणी नाही चढलं आहे. एक पगोली गेले पाण्याखाली, ती बघून टाकू. हा जरा उथल भाग आहे मित्रांनो, म्हणून पाणी वरती आला नाही इकडे. पण आपली एक पगोली गेले पाण्याच्या आतमध्ये, तिला बघूया काय लागतंय. जरा जास्तच गेले आतमध्ये. मस्त बघा कसला आहे बघा साईजचा, एक नंबर ढेंगा आहे ना प्रणिता, मस्त साईजचा लागला आहे. दुसरा मित्रांनो साईज बघा मस्त एकदम
मोठी साईज,
मोठी साईजचा आहेत. चला सुरुवात झाली मित्रांनो, पाणी भरलं आहे बघा फुल. जोपर्यंत फुल पाणी भरत नाही तोपर्यंत चिंबोडा बाहेर नाही पडत मित्रांनो. एक नंबर. तिसरा मित्रांनो लागला आहे, तो पण एकदम मस्त साईजचा आहे बघा. तो पण ढेंग्याच आहे, तिन्ही ढेंगे लागलेत मित्रांनो. इथे पण आहे मित्रांनो फग आपला बघा. जागा मित्रांनो चालायला भेटत नाही लगेच. एक नंबर. हा थोडा छोट्या साईजचा आहे पण आहे, लागला आहे मित्रांनो, खाली नाही कुर्ली आहे छोट्या साईजची, मस्त. लावणी झालेलं आहे मित्रांनो आपल्याला आपली. आणि आपल्याला बघा 4 चिंबोडी लागलीत मस्तपैकी, चांगल्या साईजची आहेत, 4 लागले ते बघा. पाणी म्हणजे मित्रांनो सगळ्या पगोल्या पाण्याखाली गेल्यात नाही, अजून पाणी वर चढला नाही, म्हणजे थोड्याच पगोल्या पाण्याखाली गेलेल्या, एक 10-12 पगोल्या गेल्या असतील पाण्याखाली. आणि 4 चिंबोडी लागलीत आपल्याला. आता जाऊ दुसऱ्या पालवणीला, तेव्हा बघू किती लागतात ते आपल्याला. दुसऱ्या पालवणीचा फग मित्रांनो पहिलाच एमटी. चला इकडे बघूया काय लागते मित्रांनो. 2-3 फग आहेत आपले, थोडे जवळजवळ आहेत इकडचे फग.
एक नंबर, एक नंबर, लाल लाल कसली आहे बघा, कुर्ली आहे ना, ढेंग्या प्रणिता बोलते. मस्त आला, साईज मस्त आहे मित्रांनो चिंबोड्यांची. प्रणिता घुसलेला आहे गुहेत. जागा बघा एकदम गुहा गुहा असते तशीच आहे. प्रणिता बोलते असेल चिंबोडा, बघूया. आहे पण छोटा, नको तो आपण टाकून देऊ त्याला, एकदम छोटा होता.
नको.
पुढचा फग
बरे.
मस्त आहे, घेण्यासारखे आहे मित्रांनो, तिला घेऊ आपण. हे बघा चिंबोडा बांधून घेऊ मित्रांनो आपण. हे बघा रश्शी आपल्याला आणलेले धागे, हा चिंबोडा बांधू आपण मस्तपैकी धाग्याने.
काती ठेवायचं.
बघा मित्रांनो कशा प्रकारे बांधते प्रणिता. प्रत्येकाच्या बांधाची पद्धत वेगळी असते मित्रांनो, आम्ही आमच्याकडे असे बांधतात. हे बघा झाला बांधून मित्रांनो, मस्त चांगल्या साईजचा ढेंग्या. हा बघा आता सगळे बांधून घेऊ आपण अशा प्रकारेच. फग म्हणून मित्रांनो पाण्यात गेला, टाईम झाला, पाणी चढलं आहे बघा फुल. एक नंबर साईजची कुर्ली, कडाक पीस बघा मित्रांनो कसला आहे, क्वालिटी कसला आहे बघा, एक नंबरची कुर्ली.
चढली ती आता घेत होती ती.
बोललेलो ना मित्रांनो तुम्हाला, पाणी भरल्याशिवाय चिंबोडी लागत नाही. फुल पाणी भरू ना तसा चिंबोडी बाहेर पडते चिंबोडा. मित्रांनो पाणी बघा किती भरलं आहे, पपुली गेली आतमध्ये आपले पाण्यात. आणि चिंबोडा कसला आहे बघा, ढेंग्या एक नंबरचा कसला आहे बघा, क्वालिटी एक नंबर कसला आहे बघा मित्रांनो.
दोन दिले नी या बोलले.
याच पगुलीला दोन लागले, मगाशी एक लागले आणि आता लागला. आणि असंच खाला मित्रांनो, हा बघा पूर्ण घासच पलवला चिंबोड्याने भर पाण्याला.
आज कोण नाही.
याच्यात बघूया काय आहे. आहे मस्त, हे बघा एक नंबर कुर्ली.
ढेंगच झाले.
पुढचा फग बघूया मित्रांनो. काटे खूप आहेत, चालायला भेटत नाही लगेच. आज अक्षय नाही मित्रांनो. हा बघा मित्रांनो, मस्त बिल आहे. याला पाणी लागला तर चिंबोडा लागू शकते आपल्याला इथे. आणि मस्त कुर्ली मीडियम साईजची, हे बघा एक नंबर. बघा मित्रांनो कसली आहे बघा, ढेंग्यात आहे आपण. जायला बघा कसं लागते मित्रांनो. पगुले आहे म्हणून आपले इथे चावल होईल, फास्ट गेलो तर. इथे दोन पगोले आहेत आपल्या, एक या साईडला आहे आणि एक इकडे आहे. तर बघूया आता सगळे पगोल्यांना मित्रांनो पाणी लागलं आहे, पाणी चढला वरती आहे मस्तपैकी. छोटे मीडियम साईजचा आहे हा बघा. आणि एक फग इथे आहे बघा, पडली मित्रांनो. बघू दे आले का गेली. गेली मित्रांनो, जस्ट आलेली ती, पूर्ण बसली नव्हती फगात. फसवला प्रणिता, मस्त चांगल्या साईजची होती कुर्ली मित्रांनो, पडली, जाऊ द्या. दाट जंगल मित्रांनो, त्यामध्ये टाकलाय फग.
चांगलं लागेल बघून घेऊन येतात इथून.
फग गेलाय तिकडे मित्रांनो, तो बघा पाण्याखाली गेलाय आणि पाण्यात जाऊन उचलायला लागेल आपल्याला तो. जागा बघा मित्रांनो कसली आहे, ही जागा केलेली आहे मित्रांनो. इथे जागा पण नव्हती फग टाकायला, प्रणिताने जागा केलेली आहे. 2 दिवसापूर्वी तो आलेला तेव्हा जागा केलेली आहे. आणि कसली कुर्ली लागली बघा मित्रांनो, एक नंबर, लाखांची कुर्ली, लाखां भरलेली कुर्ली आहे मित्रांनो. बघा कसली आहे, एक नंबरची बघा. आणि आखा पडलेला माझ्या हातातून. हा प्रणिता गेली असता आता उलटा झाला असता तर सगळी चिंबोडी.
जागा बघा मित्रांनो कसली आहे. या इकडे पाणी वर चढला तर अजून चिंबोडी लागण्याची शक्यता आहे आपल्याला. मित्रांनो मस्त दुसऱ्या पालवणीला मस्त चिंबोडी लागलीत आपल्याला, एकदम भारी. हा प्रणिता मस्त लागली ना, आणि मोठी मोठीच लागलेत मस्त की.
मोठी मोठी थाई बघ.
बघा पूर्ण गठला भरला हा बघा, झोत भरला अख्ख्याचा, मस्त लागली चिंबोडी.
झोत भरले अक्काचा.
आता बघू तिसऱ्या पालवणीला किती लागते. आता ही चिंबोडी आपण बांधून घेऊ मस्तपैकी. एक नंबर कसली कुर्ली आहे बघा मित्रांनो, बघा साईज, बघा साईज मस्त आहे, गोरात भरलेली आहे चिंबोडी. मस्त मीडियम साईजची बघा मित्रांनो, मीडियम साईजची आहे. हा बघा मस्त लागले पहिल्याच साईजचा चांगला चिंबोडा,
आहे आता
पहिल्या साईजची कुर्ली मस्तपैकी बघा. आता या पाण्यात गेल्यात मित्रांनो इकडच्या, फक्त त्या काढू आपण आणि वरच्या साईडला घेऊ. मस्तपैकी चांगल्या साईजची बघा कुर्ली बघा कसली आहे. चला मित्रांनो दुसऱ्या पालवणीचा शेवटचा फग हा, बघूया काय लागते. पण पाणी सावकाश सावकाश, पाणी फुल भरलाय मित्रांनो पाणी. एक नंबर कासला आहे बघा ढेंग्या कडक हा प्रणिता खुश, मस्त लागली मित्रांनो. मेहनत पण तशी घ्यायला लागते. जागा तुम्ही बघू शकता मित्रांनो, चालायला भरपूर काटे येते रस्त्यात जागेत, त्यातून जाऊन फक टाकलेत. पण तसं चिंबोडी पण मस्त लागली मित्रांनो. जे प्रणिताने मेहनत घेतली त्याचा फल भेटला आहे. फग मी उकवला हा बघा इथला, पण तो व्हिडिओ स्टार्ट नव्हती केली, पण त्या फगात कुर्ली बघा कसल्या साईजची लागली, एक नंबर साईज आहे, कसली साईज आहे बघा. काय पण नाही दा, खतरनाक साईज ना, एक नंबरच्या साईजची लागली.
टाकतो आपण बघूया. पाणी आलेलं आहे.
घाई झाली मित्रांनो, पाणी फुल चढल्यावरती. तुला अजून आपल्या आतमध्ये तिकडे दोन पगोले आहेत, त्यांना बघू काय आहे त्या.
कसली
पाणी भरला की असा मित्रांनो घाई होतं. तीन फग जवळजवळ तीन फगांची असा पलवलेले आहेत चिंबोड्यांनी. इथे बघूया आता दोन फगांना काय लागतंय. आहे मस्त घ्या बघा, मीडियम साईजची कुर्ली. इथे एक फग आहे, एक नंबर. हे बघा कुर्ली, परत कुर्ली.
राहू दे इथंच ना.
काम 25 मित्रांनो. चिंबोड्यांचा धुमाकूल मित्रांनो, मस्त लागतात चिंबोडी. साईज पण एक नंबर.
आहे मोठ.
एक नंबर. ही बघा कसली साईजची मित्रांनो, कुर्लीची साईज बघा, कसली साईजची कुर्ली आहे बघा. मागाशी भेटली ना त्याच साईजची आहे बघा, एक नंबर. काम 25 घे. मस्त साईजची, मस्त साईजची, मीडियम साईजची लागली मित्रांनो बघा.
अख्खा घेऊन
आणि पडले की असं
या साईडची घेतो. झालं.
शॉर्ट आहे ना चालू.
चालू आहे.
कासला मित्रांनो, पडलेला पगोलीतून हा बघा कासला ढेंग्या. कसले साईज आहे बघ.
बघुली बेंड केली त्याने.
पगोली पकडताना माझ्या हातानंच बेंड झाली मित्रांनो, पगोली वाकली, पण भेटला आपल्याला तो चांगलाच गेलेला पडलेला.
हे बघा.
कसला आहे बघा पगोली,
काय मोठा
एक नंबर. बाबो कसला आहे बघा मित्रांनो. काट काट आवाज बघा त्या कसला करते, कट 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 कट. कसल्या साईजचा आहे बघा, एक नंबर. हा प्रणिता, मस्त.
कांदा.
हा मित्रांनो, शेवटची पालवणी राहिलेली आपली. पाणी आता ओट लागेल, लागला असेल बहुतेक ओट, पाणी फिरलं असेल. तर आता शेवटची पालवणी घेऊ, बघूया शेवटच्या पालवणीला किती लागतात त्याच्यामुळे. दोन उकवण्याला आपल्याला मस्त चिंबोडी लागली, एक नंबर, चांगल्या साईजची लागली. तुम्ही बघालच व्हिडिओमध्ये. ओटी लागलेली आहे मित्रांनो. आता पगोले आपण काढून घेऊ फक्त सगळे. आणि आता आपला ट्रॅप बघूया, ट्रॅपमध्ये काय येते. ट्रॅप आपण टाकलेले दोन. हा पहिला ट्रॅप आहे, याच्यात बघूया काय येते. समोर जाऊन उचल पण. हा बघा ट्रॅप आपला,
असं लागलं.
सरळच घ्यायचं एकदम एम्प्टी. ट्रॅपमध्ये काय नाही मित्रांनो.
चिंबोटा तिथं
चला बघूया काय लागते. रे एक नंबर. ही बघा कसली साईजची कुर्ली आहे, साईज बघा. काढला का. शेवटची पालवणी आहे मित्रांनो, आणि आपल्याला मस्त लागले कुर्ली.
लागलेलं आहे मित्रांनो.
पाणी फिरला की मित्रांनो चिंबोडा लगेच कमी होतो. चिंबोडा आहे, चिंबोडा आहे, चिंबोडा आहे, चिंबोडा आहे. थांब थांब इकडे.
मित्रांनो, कमी पाण्यावर होता हा बघा, कसली कुर्ली बघा, म्हणून तिला वरूनच खेचायला लागली आपल्याला. एक नंबर साईज, कडक. दुसरी कुर्ली लागली मित्रांनो शेवटच्या पालवणीला आपल्याला. मस्त लागला हा बघा, काला काला, एक नंबर.
भरले का काला काला.
हा मस्त लागला. हे बघा, यात आहेत बघा मित्रांनो चिंबोडीने साईज बघा कसली तुम्हाला दिसतात याच्यातून, जरा तुम्हाला दाखवतो ओपन करून. हे बघा मित्रांनो, सगळी आपल्याला 3 पालवण्या चिंबोडी बघा, साईज पण कसली आहे बघा, कसल्या साईजचे आहेत कुर्ली आणि ढेंगे, एकदम मस्त भारीच लागलेत मित्रांनो, एक नंबर.
आखण पण आहे वरती ओपन बघा.
आणि ही पण आपल्याला शेवटच्या पालवणी लागलेली, टोटल एक मस्त लागली चिंबोडी. तर मित्रांनो आपली चिंबोडी पकडून झालेली आहेत. आणि हे बघा प्रणिता सगळ्या पगोल्या बिगोल्या काढून घेतल्यात आपण. आणि हे बघा आपल्याला चिंबोडी किती लागलेले आहेत आजची, हे बघा. आणि चिंबोड्यांचे साईज पण एक नंबर आहे ती बघा कसली आहेत बघा. यात पण आहेत जवळजवळ एक 4 किलो याच्यात असतील. तुम्हाला जर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा, आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर चला भेटूया अशाच एका नवीन पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, take care.